दोडके पण बघा किती ताजे आहेत. आहोत भगत ताराचंदमध्ये, तिथे मी गार्लिक नान आणि व्हेज कोल्हापुरी मागवला आहे.
मोबाईल पाहिजे.
वेगळे बघा वडापावचा कॅन्डल वगैरे आहे.
श्री स्वामी समर्थ.
खांदेश्वर स्टेशनच्या बाहेरच हे गावावरून भाज्या घेऊन येतात बायका आणि चांगल्या आहेत, गावठी आणि फ्रेश भाज्या आहेत. तुम्ही जर खांदेश्वरला आला तर नक्की बाहेर या स्टेशनच्या बाहेरच आहे हे बघा. आणि इथे खांदा कॉलनीच्या पाठीमागे ऑटो आहे. आणि सॉरी खांदेश्वर स्टेशनच्या बाहेर या गावातून येणाऱ्या बायका आहेत त्या ह्या सगळ्या रानभाज्या घेऊन बसतात. तिथे अळूची भाजी आहे, भाजीचा अळू, टाकळा आहे, कुरडू आहे. हे बघा भाजीचा अळू आहे, कुरडू आहे, टाकळा आहे आणि हे ते शेतातले दोडके आणि काकडी आहे. आणि ही शेगळाची भाजी वगैरे बघा किती ताजी आहे. आलो आहोत एक्झिबिशन मध्ये, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता एक्झिबिशन मधलं आहे. तर चला आता आपण बघूया तिथे काय काय आहे. हँडमेड सोप सेटेड वगैरे आहे. आणि इथे हे असे हंड्रेडचे फोर आहेत. त्याच्यानंतर त्या कॅन्डल्स वगैरे आहेत आणि मी घेतले आहेत. हे आपण वॉशरूममध्ये वगैरे पण ठेवू शकतो, हे सुद्धा वॉशरूममध्ये वगैरे ठेवू शकतो. या कॅन्डल्स आहेत आणि वेगवेगळे बघा वडापावचा कॅन्डल वगैरे आहे. ड्रेस आहे खूप छान छान. इकडे खाण्याचे आयटम्स आहेत, वेगवेगळे आयटम्स आहेत इथे सगळे. चीज चमरी आहे, बीबीक्यू आहे, चॉकलेट आहे, असे वेगवेगळे.
हे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे मेयोनीज. घरी नाचोज, नगेट्स किंवा फ्रेंच फ्राय डीप करून खायला खूप बेस्ट ऑप्शन आहे. दिवसभराच्या धावपळीनंतर आम्ही आलो घाटकोपरच्या फेमस भगत ताराचंद हॉटेलमध्ये.
साठी गार्लिक नान आणि व्हेज कोल्हापुरी. योक्षितला चपाती ऑर्डर केलेली आहे आणि चपातीची साईज पण बघा किती मोठी आहे. आणि त्यानंतर इथे शैलेशने रोटी ना रोटी मागवली आहे.
आणि ही आहे माझ्या आवडीची ओनियन तडका दाल खिचडी, जी मला प्रचंड आवडते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. एन्जॉय.